आणि ते एवढं हर्षला आवडलं की मागून मागून खायला आहे तुम्हाला. आले बाबा घेतले आणि पप्पा. हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी नंदिनी nandini suraj harsh या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आता बघा मी तुम्हाला harsh काय करता हे दाखवते. बघा ओरडायला कसा. Harsh हाय, हर्षू हाय हाय कर हाय, पप्पी दे पप्पी. आ दीदी कुठे गेली? तिकडे गेली. तिकडे कशाला? आम्ही बी जाऊया. कुठे जाऊया? हे बादली ठेवून ये जा घरात, बादली ठेवून ये. बादली कशाला आणलीस ती बादली? हर्षू कुठे गेली दीदी? जा बघून ये, बघून ये जा. <laughs> बाळ कुठे? बाळ कुठे? बाळ बाळ कुठे? बाळ कुठे? हे बघ बाळ ह्याच्यात आहे का? काय झालं बाबू? दीदी आणि गेली. आली आली आली. बघ तिथं वाकून बघ, आली काय? बघ जा बघ जा. तर मंडळी काल ना मी खोबरं गूळ आणि खोबरं गूळ आणि साखर घालून मस्तपैकी चक्कीसारखं बनवलेलं आणि ते एवढं हर्षला आवडलं की मागून मागून खायला आहे. तुम्हाला मी दाखवते हा कुठे खायला आहे harsh. हा बघा. तर इकडे बघा harsh कसं खायला आहे. हाय हाय, मागून मागून खायला आहे ते. ती ॲक्च्युली ना चक्की बनलीच नाही त्याची, तर काय तर वेगळंच बनलं आहे, पण त्याला एवढं आवडलं की मागून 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 खातोय. काय ते काय खायलास तू? अरे पप्पा पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले. गिगी गिगी गिगी.
चला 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 चला
तर मंडळी बघा, harsh पप्पा आलेले आहेत.
चला काय
काय घेऊन आलेले? आये, काय घेऊन आले पप्पा? काय रे ते? मला एक दे, एक मला. हो, एक मला दे.
ए उद्या उद्या
कुठे रे? जय गो माझ शानू, गो शानू माझ. बा कोण आलं? कोण आलं? कोण आलं?
पापा
कोण आलं सांग मला. एक खाऊ द्यायचं हो, एक खाऊ मला. पिलू <laughs> एक खाऊ मला हो पिलू, एकच मला दे. नाहीये
गुड गुड डे
ही आणि उगीच इथे. मला एक दे की बाळा. तुझे घेतले ना पप्पा?
माझं ते माझं ते
आले बाबा, घेतले पप्पा, घेतले. आणि तू
माझं ते दगे दगे की दगे की
घेतो घेतो बा मम्माच दे, बा मम्माच दे, मम्माच
माईक दिखे
पप्पाच एक दे. आ आणि मम्माच मला एक दे की.
माझं ते अगे म्हणजे
अय्या, कसं प्यायचं? पिऊन दाखवू मला, पिऊन दाखवू. हा पी जरासं, जरासं पी. त्यांना प्यायचं.
दर घाल तू घाल.
घाल मी तशा. आ पडलं. तर मंडळी, आजचा vlog अशा प्रकारे इथेच थांबवते. जर vlog तुम्हाला आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अँड बाय बाय.